मोखाडा त्र्यंबकेश्वर रस्त्यावरील तोरंगण घाटात एक आयशर ट्रकचा मोठा अपघात झाला असून यामध्ये प्रवासी असलेल्या अठ्ठावीस वर्षीय सुभाष दिवे राहणार जव्हार याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर तीसहून अधिक जखमीही झाले आहेत. हे सर्वजण मजूरच्या शोधात निघाले होते. गंभीर जखमींना उपचारासाठी त्र्यंबकेश्वर आणि नाशिक जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे, तर काही जखमींवर मोखाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यातील काहींची स्थिती नाजूक असल्याचं सांगण्यात येत आहे, तर काहींना मोठ्या प्रमाणावर मुकामार लागल्याचे दिसून येत आहे. यातील सर्व जखमींची नावे अद्याप कळाली नसली तरी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात मात्र एकच गर्दी झाल्याचे पाहावयास मिळाले. यावर प्राथमिक स्वरूपात मिळालेल्या माहितीनुसार मोखाडा तालुक्यातील अनेक मजूर रोजगाराच्या शोधात नाशिक या ठिकाणी कामासाठी जातात. हे मजूर रोजंदारीच्या शोधात जात असल्याने कमी पैशांमध्ये प्रवास व्हावा यासाठी माल वाहतूक करणाऱ्या अनेक वाहनांचा आधार घेत असतात. अशा वेळी सहा ते सातच्या आसपास नाशिकवरून मोखाड्याकडे येणाऱ्या या आयसर ट्रकमध्ये तब्बल पन्नासहून अधिक मजूर बसले होते. यानंतर तोरंगण घाटात या ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही घटना रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात याबाबत कळवल्यानंतर रुग्णवाहिकेद्वारे या सर्व जखमींना मोखाडा ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. यातील एकाचा जागीच मृत्यू झाला, तर चाळीसहून अधिक जखमींवर उपचार सुरू आहेत. यातील ज्यांची परिस्थिती नाजूक आहे त्यांना नाशिक रुग्णालयात देखील हलवण्यात आले आहे. मोखाडा तालुक्यात सध्या स्थलांतराचे प्रमाण मोठे असताना आता दररोजचे स्थलांतर सुद्धा वाढले आहे. यासाठी मोखाड्यातील अनेक मजूर मोखाडा त्र्यंबक रस्त्यावरील अनेक फाट्यांवर येऊन उभे राहतात. कमी भाड्यांमध्ये गाड्या मिळवून माल वाहतूक वाहनांमध्ये प्रवास करतात आणि येताना सुद्धा मजुरी मिळाल्यानंतर अशाच वाहनांचा आधार घेत असतात. त्यातून अशाच एका वाहनात प्रवास करत असताना हा मोठा अपघात झाला आहे. यामुळे एकीकडे स्थानिक पातळीवर रोजगार नाही, दुसरीकडे रोजगारासाठी आपला जीव दररोज धोक्यात घालावा लागत असल्याचे विदारक चित्र सध्या तालुक्यात दिसत आहे. या घटनेची माहिती मिळताच मोखाडा ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भरत महाले यांनी मोखाडा ग्रामीण रुग्णालयाच्या एका व्हॉट्सअप ग्रुपवर हा संदेश टाकून तातडीने उपचारासाठी सज्ज राहण्याचे आवाहन केले. याला प्रतिसाद देत ज्या नर्स यांची ड्युटी संपलेली होती, जे डॉक्टर ड्युटी संपवून घरी गेले होते, ते सर्वच्या सर्व स्टाफ रुग्णालयात तात्काळ हजर झाले. यावेळी अनेक डॉक्टर आणि नर्सेस यांनी इमर्जन्सी म्हणून आहे त्या अंगावरील पोशाखासह रुग्णालय गाठले. यामुळे अनेकांवर वेळेत उपचार करणे शक्य झाल्याचे सांगण्यात येत आहे. मोखाडा ग्रामीण रुग्णालयाच्या समय सूचकतेचे कौतुकही करण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.